कोरेगाव उत्तर भागात जिल्हा परिषदेसाठी कोणाची आघाडी कोणासोबत होणार? कोरेगाव तालुक्यात आमदार महेश शिंदेंच्या भूमिकेकडे लक्ष. राज्यातील मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अखेर मुहूर्त लागला असून 16 जानेवारी ते 7 फेब्रुवारी या कालावधीत सातारा जिल्ह्यासह राज्यातील 12 जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीत कोणाची युती कोणासोबत होणार, कोणाची आघाडी कोणासोबत राहणार याकडे लक्ष लागलं असून तरी राजकीय दृष्ट्या लक्षवेधी असलेल्या कोरेगाव तालुक्यात चित्र विचित्र युती होण्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे या तालुक्यात कोण कोणासोबत राहणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. राजकीय दृष्ट्या तीन तालुक्यात असलेल्या कोरेगाव तालुक्यात कोरेगाव उत्तर भाग, पिंपोडी बुद्रुक जिल्हा परिषद एक गट आणि पंचायत समिती दोन गण असे वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातील वाठार स्टेशन गट आणि गण यांचा समावेश होतो. हा भाग फलटण विधानसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघात समाविष्ट करण्यात आलाय. त्यामुळे या दोन गटात फलटणमधील राजकीय नेत्यांची भूमिका महत्वाची ठरते. यामुळे या गटात दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येणार का वेगवेगळे लढणार? शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेश शिंदे फलटणमधील कोणत्या नेत्यांसोबत युती करणार का संपूर्ण कोरेगावमधील सहा गटात स्वबळावर निवडणूक लढवणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सातारा येथे घेतलेल्या मेळाव्यात शिवसेना शिवसेना जिल्हा परिषद निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली होती. त्यानुसार आमदार महेश शिंदे या निवडणुकीला कशा पद्धतीने सामोरे जाणार हे महत्वाचं ठरणार आहे. कोरेगाव तालुक्यात या दोनही गटात भाजप नेते आणि खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्या विचाराचा एक गट आहे. 16 जानेवारी रोजी ते या भागातील कार्यकर्त्यांना भेटून या दोन्ही गटाबाबत आपली भूमिका स्पष्ट जाहीर करणार आहेत. ते जर शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेश शिंदे गटासोबत गेले तर त्यांचे राजकीय विरोधक असलेले आमदार रामराजे कोणती भूमिका घेणार की रामराजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे खासदार नितीन काका पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांच्याबरोबर जाणार, अशी ही चर्चा या गटात आहे. एकूणच दोनही गटातील राजकीय वातावरण तापलं असून या गटात आमदार महेश शिंदे, आमदार शशिकांत शिंदे, आमदार रामराजे नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील, खासदार नितीन काका पाटील, माढा लोकसभा खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांच्या भूमिका महत्वाच्या ठरणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.